धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. फागणे येथे मनमाड इंदूर रेल्वे मार्गाच्या पहिल्या टप्प्याच्या कामाची प्रत्यक्ष माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांनी केली पाहणी. माजी केंद्रीय मंत्री आणि माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी रविवारी सहा ऑक्टोबर रोजी मनमाड इंदूर रेल्वे मार्गाच्या पहिल्या टप्प्याच्या कामाची प्रत्यक्ष पाहणी केली. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा फागणे येथे कामाच्या स्थळी भेट देऊन त्यांनी प्रकल्पाची सविस्तर पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत संबंधित अधिकारी, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि कर्मचारी उपस्थित होते. गेल्या पन्नास वर्षांपासून प्रलंबित असलेला हा रेल्वे प्रकल्पाला प्रत्यक्ष कामाला आज सुरुवात झाली. या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असून न्यू धुळे रेल्वे स्टेशनच्या बांधकामाची सुरुवात झाली आहे. डॉक्टर भामरे यांनी या प्रकल्पाच्या यशासाठी केंद्र सरकारचे आभार मानलेत. विशेषतः पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस, सुरेश प्रभू आणि अश्विनी वैष्णव यांच्या प्रयत्नांमुळे हा प्रकल्प साकार होत आहे. हा रेल्वे मार्ग पूर्ण झाल्याने धुळेकर जनतेला मोठा फायदा होणार आहे. इंदोर मुंबई दरम्यानचे अंतर कमी होईल, वाहतूक सुविधा सुधारेल आणि औद्योगिक विकासाला चालना मिळेल. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेव्हल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.